पाणी केवळ तहान भागवत नाही तर शरीराला अनेक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स आपल्या शरीराला देते. त्याचप्रमाणे त्वचा, डोळे, केस आणि शरीर या सर्व महत्त्वाच्या कार्यांसाठी पाणी आवश्यक आहे. शरीर डिहायड्रेट होऊ नये म्हणून आरोग्य तज्ज्ञ देखील पाणी पिण्याचा सल्ला देतात. पण पाणी पिण्याची देखील ठराविक वेळ आहे. पाणी पिताना आपल्याकडून बऱ्याचशा नकळत चुका घडतात, ज्यामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आपल्या शरीरामध्ये 75% पाणी असतं. हे प्रमाण वय, लिंग, उंची, वजन आणि शारीरिक हालचालीनुसार बदलतं. त्यामुळे पाणी पिताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. बरेचसे लोक जेवण जेवल्यानंतर लगेच पाणी पितात, पण याचा पचनक्रियेवरती वाईट परिणाम होऊ शकतो. यामुळे पोटाचे विकार वाढतात, अन्न देखील व्यवस्थित पचत नाही. अशा वेळी पचन नीट झाल्यानं शरीराला पोषक तत्व पूर्णपणे मिळत नाहीत, त्यामुळे पोट बिघडतं. जेवणाच्या अर्धा तासानंतर पाणी प्यावं असं आरोग्य तज्ज्ञ सांगतात. बऱ्याच वेळेला वडीलधाऱ्यांनी आपल्याला उभं राहून पाणी पिणं म्हणजेच आरोग्यासाठी घातक असा सल्ला नक्कीच दिला असेल. यामुळे काय होतं, पचनक्रियेवरती वाईट परिणाम होतोच, पण नसांवर देखील ताण पडतो, ज्यामुळे सांधेदुखी होऊ शकते. यासोबतच किडनी आणि फुफ्फुसावर देखील वाईट परिणाम होतो. यामुळे नेहमी बसून पाणी प्यावं. याचप्रमाणे एका झटक्यात पाणी न पिता हळूहळू पाणी प्यावं. उत्तम आरोग्यासाठी पाणी पिणं आवश्यक आहे, पण एकाच वेळी भरपूर पाणी प्यायल्यानं नुकसान होऊ शकतं. एकाच वेळी पाणी प्यायल्यानं इलेक्ट्रोलाइट असंतुलित होतो, ज्यामुळे डोकेदुखी, थकवा आणि मळमळ होऊ शकते. उन्हाळ्याच्या दिवसात किंवा एरवीही अनेकांना गार पाणी पिण्याची सवय असते. यामुळे अनेकदा फ्रीजमधलं पाणी प्यायलं जातं, पण गार पाणी प्यायल्यानं रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि पचनशक्तीवर याचा विपरीत परिणाम होतो. शरीरात खाल्लेल्या अन्नावर होणारी प्रक्रिया यामुळे बाधित होते आणि याचा पचनक्रियेवरती ताण येतो. यामुळे फ्रीजमधलं खूप गार पाणी पिणं टाळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्यापैकी अनेक जण अगदी सहज प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पितात, पण या प्लास्टिकमध्ये बिस्फेनॉल ए हा घटक असतो. पाण्याचं तापमान बदलल्यावर किंवा पाणी खूप जास्त काळ बाटलीमध्ये ठेवल्यावर हा घटक पाण्यामध्ये मिसळला जातो. त्यापेक्षा स्टीलची बाटली केव्हाही वापरणं जास्त चांगलं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्यात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि हो, Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.